Buldhana शहरातील इक्बाल चौक परिसरात अस्वच्छतेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. रमजान महिन्यातही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप असून समस्या वारंवार सांगूनही उपाययोजना न झाल्याने माजी नगरसेविकेच्या पतीने थेट मुख्याधिकाऱ्यांच्या दालनासमोर कचरा टाकत अनोखे आंदोलन केले. Buldhana शहरातील इक्बाल चौक परिसरात अस्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. परिसरात कचऱ्याचे ढीग साचले असून दुर्गंधीमुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः रमजान महिन्यात हा प्रश्न अधिक गंभीर झाला आहे. प्रशासनाने वारंवार मागणी करूनही स्वच्छतेची योग्य व्यवस्था केली नाही असा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत. या परिस्थितीचा निषेध म्हणून माजी नगरसेविकेचे पती बबलू कुरेशी यांनी आज थेट मुख्याधिकाऱ्यांच्या दालनासमोर प्रभागातील कचरा टाकून अनोखे आंदोलन केले. आठ दिवसांपूर्वीच या संदर्भात नगरपालिकेला निवेदन देण्यात आले होते, मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर ही टोकाची भूमिका घ्यावी लागली, असे कुरेशी यांनी सांगितले. Buldhana नगरपालिकेत गेल्या तीन वर्षांपासून प्रशासक राज आहे, त्यामुळे स्वच्छता आणि मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप वारंवार होत आहे. शहराच्या विविध भागांमध्ये कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी आणि स्वच्छतेचा अभाव दिसून येतो. वर्दळीच्या ठिकाणीही प्रशासनाने योग्य स्वच्छता केली नाही असा नागरिकांचा आरोप आहे. या घटनेनंतर प्रशासन जागे होईल का हा मोठा प्रश्न आहे. नागरिकांनी स्वच्छतेसाठी अधिक ठोस पावले उचलण्याची मागणी केली आहे. आता पालिका प्रशासन यावर काय उत्तर देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मेरी मिसेस यहाँ पे नगर सेवक रही हुई है. आज से आठ दस रोज़ पहले हमने Buldhana नगर परिषद को एक निवेदन दिया था क्या मुस्लिम प्रभाग दो, तीन और चार, इसके अंदर साफ सफाई बिल्कुल भी नहीं हो रही. कम से कम आठ से नौ महीने से साफ सफाई नहीं हो रही. लोग पर्सनल उनके हाथों से नालियाँ निकाल रहे हैं वहाँ पर. और नलों का भी प्रॉब्लम ये है क्या पंद्रह पंद्रह से बीस बीस दिन नल नहीं आ रहे. और यहाँ पे नगर परिषद के जो कर्मचारी है, ठेका देने के बावजूद Buldhana नगर परिषद के लोग काम कर रहे हैं उसमें. हमने निवेदन में ये भी एक मांगनी की थी क्या उनके पेमेंट में कपात करके उनको दो. अब नगर परिषद के कर्मचारी ठीक है काम कर रहे तो उनको कपात करके दो उसमें. तो सी ओ साहब ने हमसे ऐसा ऐसा कुछ कहा नहीं. और यहाँ आंदोलन यहीं ख़त्म नहीं होता. इसके बाद में हम एक महीने का अल्टीमेटम देते हैं. हम हमारा उपोषण करेंगे यहाँ पर.
आंदोलन करे तुमने? अभी आंदोलन क्या करे तुमने?
अभी यहाँ पर हमने कचरा ला के डाले.